नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कोणाचे उपकार कसे मानावेत हे एक बोधकथेमधून तुम्हाला सांगणार आहे. एका गावात एक धनी श्रीमंत व्यक्ती होता आणि तो कधीही दानधर्म करीत नव्हता, तरी त्याला गावातील लोकही देशभक्त मानित असे. मग एकदा तो श्रीमंत व्यक्ती देवदर्शनासाठी गेला आणि मग देवदर्शन करण्यासाठी आधी हातपाय धुवावे लागतात. मग त्यासाठी तो एका नदीच्या किनाऱ्यावर गेला. हातपाय धुण्यासाठी तो खाली वाकला आणि पाण्यात हातपाय धुवू लागला. तेवढ्यात त्याचा पाय घसरला व तो पाण्यात पडला. तिथे जमलेली जी लोकं होती त्यांना त्या माणसाला वाचवायचे होते, पण ते कोणाचीही हिंमत होत नव्हती की ह्या माणसाला वाचवूया. मग एक साधू पुढे आला व त्याने त्या माणसाला हात धरून बाहेर काढले आणि त्याचा जीव वाचवला. मग त्या श्रीमंत व्यक्तीने खिशात हात घातला आणि त्याचा जीव वाचवल्याबद्दल बक्षीस म्हणून भरपूर पैसे काढले. पण त्या साधूच्या हातामध्ये त्या श्रीमंत व्यक्तीने एक पावली हातात ठेवली. हे घ्या तुमचं माझा जीव वाचवण्याबद्दलचं बक्षीस. तेव्हा गावातील जे इतर व्यक्ती होते त्यांना खूप राग आला आणि एक तर म्हणाला, तू एवढे पैसे काढले खिशामधून आणि एकच पावली त्या साधूच्या हातात ठेवली, तुला लाज नाही वाटत? मग परत त्या नदीच्या पाण्याजवळ तो व्यक्ती घेऊन गेला आणि पाण्यात ढकलणार तोवर तो साधू म्हणाला की त्याला परत पुन्हा पाण्यात ढकलू नका. त्याने मी त्याचा जीव वाचवल्याबद्दल त्याने जेवढी मला खिशामधून ती एक पावली मला दिली तेवढीच त्याची किंमत आहे, म्हणून त्याने तेवढेच मला पैसे दिले. बघा, हे ऐकून तो श्रीमंत व्यक्ती खजील झाला. मग काठावरच्या लोकांना त्या श्रीमंत माणसाचा खूप राग आलेला होता आणि मग त्या गावातील लोकांनी ठरवले की हा आपली एवढीच किंमत करतो तर आपण याच्यापेक्षा याची कमी किंमत करूया आणि याला कोणीही भाव देऊ नये. बघा, आपण उपकार कसे फेडावे यावरून आपली लायकी कळत असते आणि जर आपण त्या प्रसंगानुसार जर आपण त्या व्यक्तीचे उपकार मानले नाही तर खरंच लोक आपली जागा आपल्याला दाखवून देतात. मग या गोष्टीवरून एवढंच तात्पर्य निघते की उपकारकर्त्याचे जे काही उपकार असतात ते आपण स्मरण ठेवणे हे माणसाचे पवित्र कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य प्रत्येकाने पार पाडणे आवश्यक आहे.
एखाद्याने आपल्यावर उपकार केला तर ते उपकार आपण स्मरण ठेवणे अतिपवित्र कार्य आहे. म्हणून उपकारकर्त्याचे उपकार कधीही आपण विसरता कामा नये.